नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Anita's Marathi रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला साबुदाणा आणि बटाट्याची चकलीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण बघून घेऊया. साबुदाणा इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. तो मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. असं थोडंसं हातावरती चोळून आपल्याला साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. आता दोन वेळा आपला साबुदाणा धुवून झालेला आहे. आता आपण साबुदाण्यामध्ये एक इंच म्हणजे अर्धा इंच इतकं पाणी मी याच्यामध्ये भरून ठेवणार आहे आणि हा साबुदाणा आपल्याला सात तास भिजत घालायचा आहे. तर मैत्रिणींनो, इथं आपला साबुदाणा सहा ते सात तास झालेले आहेत. तर आता आपण बघूया साबुदाणा कसा भिजलेला आहे. तर बघू शकता तुम्ही मैत्रिणींनो, अगदी असा मोकळा मोकळा आपला साबुदाणा झालेला आहे आणि अगदी छान असा भिजलेला पण आहे. बघू शकता तुम्ही, लगेच बारीक होतोय आपला साबुदाणा. तर आता आपल्याला हा साबुदाणा सगळा मोकळा करून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा यात आपल्याला अजून पाणी ओतून ठेवायचं आहे, त्याच्यामुळे माझं हे पातेलं छोटं पडणार आहे. मी दुसरं एक भांडं घेते मोठं. तर बघू शकता मैत्रिणींनो, मी एका मोठ्या भांड्यामध्ये हा साबुदाणा काढून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी करून ओतायचं आहे. तर या वाटीने मी तीन वाटी साबुदाणा घेतला होता. तर आता मी एका पातेल्यामध्ये याच वाटीने मी सहा वाट्या पाणी गरम करून घेणार आहे. एका वाटीसाठी दोन वाट्या पाणी, असं तीन वाट्या साबुदाण्यासाठी आपल्याला सहा वाटी पाणी गरम करायचं आहे. तर इथे मी गॅस ऑन करते आणि सहा वाट्या पाणी मी याच्यात टाकून घेणार आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा. तर मैत्रिणींनो, इथं आपलं छान पाणी आता उकळी यायला लागलेले आहे पाण्याला. आता मी गॅस बंद करते आणि हे गरम कडकडीत पाणी मी आपल्या साबुदाण्यावरती ओतून घेणार आहे. आता हा साबुदाणा आपल्याला एक बारा तासांसाठी झाकून ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही इथे आपल्या साबुदाणा रात्री आपण गरम पाणी टाकून भिजत ठेवलेला, त्याला आता बारा तास झालेले आहेत. तर चला आपण बघूया साबुदाणा कसा भिजला आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, अगदी मऊसूत आपला साबुदाणा असा झालेला आहे. अगदी दुप्पट फुललेला आहे साबुदाणा.
बघू शकता तुम्ही किती मोठा मोठा साबुदाणा झालेला आहे आपला आणि अगदी मऊ झालेला आहे. तर या स्टेजला एक गोष्ट लक्षात ठेवायची मैत्रिणींनो, साबुदाण्यामध्ये जेव्हा आपण पाणी घालतो, मी माझा साबुदाणा तीन वाट्या होता तर मी गरम पाणी सहा वाट्या घातलेलं आहे. म्हणजे एका वा-, एक, एक वाटी साबुदाण्याला दोन वाटी पाणी घालतो ना, तर थोडंसं आपण, अ, साबुदाणा अगोदर आपला बघायचा आहे की कशा पद्धतीचा आपला साबुदाणा आहे. जर तुमचा साबुदाणा अगदी पिठाळा असेल तर त्याला पाणी कमी लागेल आणि जर साबुदाणा चांगला असेल तर त्याला पाणी जास्त लागेल. तर आपण गरम पाणी ओतताना अगदी थोडं थोडं पाणी ओतून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही पाणी त्यात टाकू शकता. आणि जर तुमच्या हातून पाणी जास्त झालं तरी मैत्रिणींनो काही फरक पडत नाहीये. सकाळी जेव्हा आपण पीठ मळायला घेऊ, साबुदाणा आणि बटाटा मळायला घेणार आहोत, त्या टायमाला आपला साबुदाणा सगळा चाळणीमध्ये ओतून पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे आणि मग आपण साबुदाणा बटाटा एकत्र करून घेणार आहोत. तर आता आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. आता आपण साईडला ठेवून घेऊयात. तर आता मी इथे एक किलो बटाटा घेतलेला आहे, चार शिट्ट्या करून शिजवून घेतलेला आहे, त्याचे सालही काढून घेतलेले आहे. आता आपल्याला तो बटाटा खिसणीने खिसून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बटाटा खिसायचा आहे. कुठेही बटाट्याच्या अशा गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजेत, नाहीतर आपली चकली सोऱ्यामधून बाहेर येणार नाही. त्यामुळे बटाटा अगदी मऊ असा खिसून घ्यायचा आहे. सगळा बटाटा असा मॅश झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळा बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर इथं आपला बटाटा पूर्ण खिसून झालेला आहे आणि इथं आपला साबुदाणा अर्धा किलो साबुदाणा भिजवलेला तोही आपला दुप्पट फुगलेला आहे. त्याच्या अंदाजे आपल्याला एक किलो बटाटा आपण घेतलेला आहे. तर आता आपण हे बटाटा याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि हा बटाटा साबुदाणा आपण सगळा एकत्र करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर मिरची पावडर किंवा हिरवी मिरची टाकायची असेल तर तुम्ही या स्टेजला टाकू शकता. मी याच्यामध्ये तिखट काहीच घालणार नाही, कारण ते खाताना खूप ठसका मारतो, त्याच्यामुळे मी मिठाच्या चकल्या करणार आहे. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. तर इथे मी एक टेबलस्पून इतकं मीठ टाकून घेणार आहे. आपण मिक्स करूयात. तर हे सगळं मिक्स करत आपण मळून घेणार आहोत. तर इथं आपलं सगळं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. मीठ, साबुदाणा आणि बटाटा हे एवढंच मी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. मी त्याच्यामध्ये मिरची पावडर कलरसाठी वगैरे काही टाकलेलं नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे मी आता एक सोऱ्या घेणार आहे आणि या सोऱ्याला मी असं चकलीचा साचा आहे तो लावणार आहे. याच्यामध्ये चमच्याने आपण हे सगळं मिश्रण असं भरून घ्यायचं आहे.
हा सोऱ्यावरती लावून मी तुम्हाला इथं चकली घालून दाखवणार आहे. इथं ताटावरती एक प्लास्टिक पेपर मी अंथरून घेतलेला आहे, याला तेल वगैरे काहीच लावलेलं नाहीये. तर आता आपण याच्यावरती चकली टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला मी एक चकली टाकून दाखवते. मैत्रिणींनो, किती छान असं आपल्या चकल्या पडलेल्या आहेत, अगदी कुठेही चकली तुटलेली नाही, खूप छान चकल्या झाल्या. आपल्याला दोन दिवस छान उन्हा सुकून घेणार आहोत, त्याच्यानंतर मला तळून दाखवते. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपल्या चकल्या इथं उन्हामध्ये कडकडीत वाळलेल्या आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तेल आपलं गरम झालेलं आहे, मी चकली टाकते. बघू शकता तुम्ही किती छान असं चकल्या आपल्या फुगलेल्या आहेत. तर बघू शकता मैत्रिणींनो, किती छान असं आपल्या चकल्या झालेल्या आहेत. वाळलेली चकली पण तुम्ही बघा किती छोटी आहे आकाराने आणि त्याच्या दुप्पट तिप्पट आपली ही चकली फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अगदी खुसखुशीत ही चकली झालेली आहे. तुम्हाला मी एक चकली तोडून दाखवते. बघू शकता मैत्रिणींनो, किती छान आपल्या चकल्या झालेल्या आहेत, अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.